दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जाणारा मराठवाडा आणि मराठवाड्याची तहान भागवणारा जो धरण आहे Jayakwadi धरण, ज्या धरणाचं पाणी जे आहे तर नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये पाणी पुरवठा या Jayakwadi धरणातून होतो. मात्र आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाची बाब आता याच धरणामध्ये 40% पाणी साठा हा राहिलेला आहे आणि आजच पाटबंधारे विभागाकडून आदेशसुद्धा काढण्यात आलेले आहे की शेतीला आजपासून पाणीही बंद करण्यात, फक्त पिण्यासाठी हे पाणी वापरलं जाणार आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मोठं औद्योगिक क्षेत्र आहे आणि औद्योगिक क्षेत्राला मोठ्या प्रमाणात पाणी त्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्रामध्ये लागतं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती जर छत्रपती संभाजीनगर शहराची जर पाहिली तर 7 दिवसाआड पाणी जे आहे ते या छत्रपती संभाजीनगर नागरिकांना प्यायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे आपण जर जो ग्रामीण भाग जो आहे, ह्या ग्रामीण भागाची शेती आहे, या शेतीला सुद्धा आता पाणी बंद करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे खूप मोठं संकट जे आहे त्या मराठवाड्याच्या नागरिकांवरती येऊन ठेपलेलं आहे. जे Jayakwadi धरणाचं पाणी साठा जो आहे आता 40%च असल्या कारणानं आता पुन्हा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण की पुढं जी किती भयंकर परिस्थिती जी आहे ती मराठवाड्याच्या नागरिकांना जावा लागणार आहे.
राज्यभरामध्ये पाणी टंचाईमुळे सर्वत्र गावामध्ये टँकरवाडा सुरू झालेला आहे आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जी पाणी टंचाई आहे ती पाणी टंचाई कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करण्याचं काम या जलसंपदाच्या आणि लाभ क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जे आमच्या छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये जी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे त्यामध्ये आमच्या हक्काचं जे पाणी आहे ते पाणी या नगर नाशिकच्या लोकांनी अडवलं आणि त्यानंतर आमच्या इथं जो काही मृत साठा आहे आणि जे उपलब्ध साठा आहे त्या उपलब्ध साठ्यामधून या ठिकाणी बियरच्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या बंद करायला पाहिजे होता त्यांचा पाणी पुरवठा, परंतु या महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना भांडवलदाराचे लाड पुरवायचे आहेत म्हणून ते या ठिकाणी त्या बियरच्या फॅक्टरीला पाणी देण्याच्या संबंधानं या ठिकाणी त्यालावर बंदी आणत नाही आणि मराठवाड्यामध्ये टँकरवाडा होण्यासाठी जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याला नगर आणि नाशिक जिल्ह्यातले लोक जबाबदार आहे. त्यांनी ह्यावेळेसही त्या ठिकाणी 125% पाऊस पडल्याच्या नंतर मराठवाड्यात त्यांनी पाणी येऊ दिलं नाही आणि म्हणून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये आता टँकर सुरू झालेले आहे. म्हणून हे टँकर वाडा जो झालेला आहे याला जबाबदार या ठिकाणचा जलसंपदा विभाग आहे आणि या संबंधानं लवकरच आम्ही एक तीव्र आंदोलन उभं करणार आहोत.
दुसरी गोष्ट अशी जर बघितली आपण तर मराठवाड्यामध्ये अति दुष्काळ आहे, त्याच्यामध्येच आता जे दुष्काळग्रस्त गाव आहे या गावामध्ये काही ज्या गावांमध्ये आता सुद्धा टँकरद्वारे सुद्धा पाणी आता पुरवठा त्या ठिकाणी केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेला सातारा परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा आता सध्याला बोलकी चित्र आहे की त्या ठिकाणी टँकरद्वारे जे आहे ते पाणी त्या ठिकाणी पुरवले जात आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचं परभणी असेल, बीड असेल, अशा अन्य काही जिल्हे आहे ज्या तालुक्यांमध्ये गावाद्वारे वाडी वस्त्यांमध्ये पाणी जे आहे टँकरद्वारे त्या ठिकाणी देण्याचं काम जे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तर दुसरीकडे जिल्हा प्रशासन जे आहे तर त्या ठिकाणाहून जे गाव आहे या गावालगत जे विहिरी आहे त्यासुद्धा हस्तगत करून जे बोरवेल असेल त्या हस्तगत करून त्या ठिकाणी जे आहे तर गावकऱ्यांना पाणी देण्याची सुविधा जी आहे तर सध्याला प्रशासनाकडून करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाची जर बाब जर आपण विचार केला तर आजपासून जे Jayakwadi धरणातलं पाणी जे आहे हे Jayakwadi तील धरणाचं पाणी आता शेतीसाठी आता बंद करण्यात आलेलं आहे आणि फक्त हा जो उर्वरित जो 40% साठा पाण्याचा उरलेला आहे या पाण्याचा फक्त आता पिण्यासाठीच वापर केला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर पुढे उन्हाळासुद्धा लागणार आहे आणि उन्हाळ्यात अजून 5 महिने बाकी आहे, तर ज्यामध्ये सध्या आपल्याला जर पाहिलं तर सध्या आतापासूनच पाण्याची टंचाई सध्याला भासू लागलेली आहे. मात्र प्रशासन सांगत आहे की आम्ही सज्ज आहोत आणि आम्ही बऱ्यापैकी जे आहे त्या सोयीसुविधा आम्ही सध्याला करत आहेत. मी देवराजे, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.